की गेली 35 वर्षे आम्ही या देवीच्या नावाने भात भोवणीसाठी आपण ह्या देवीचा सांजसंस्कार घेऊन फिरत असतो अनवाणी पायाने. सर्वप्रथम आम्ही आमच्या गादीवरती.
नमस्कार मित्र हो, मी सौरभ चौगुले स्वागत करतो आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे Shimga महोत्सवाचा तिसरा दिवस आणि आज जातो आहे पालपेणे या गावी. कोकणातील सुप्रसिद्ध देवखेळी आणि संकासूर म्हणजेच गुहागर तालुक्यातील सन्मित्र लोककला मंडळ पालपेणे यांचे खेळी आज भोवणीवर निघणार आहेत. तर आज त्यासाठी मी आज व्हिडिओ बनवायला जातोय त्यांच्या गावी. व्हिडिओची सुरुवात घरातून करतो आहे. सकाळचे वाजलेले आहेत 7. आता पालपेणला निघेन. भोवणीवर निघतानाची त्यांची तयारी कशी असते, त्यांचा जो देवखेळी संकासूरचा साज कसा असतो, नाच कसा असतो, तो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पालपेणला आलेलो आहे मांडवकरवाडीमध्ये आणि इकडे बघा सोबत आयुषला आणले. आयुष आणि मी दोघं झालो आहे. आणि जेव्हा रानवीतून निघालो तेव्हा इकडे येताना खूप थंडी होती, कापरा भरला येताना भरपूरच थंडी होती. आता म्हणून इकडं गाडी पार्क केली. आणि तर मित्रांनो, खेळी आता भोवणीला निघणार आहेत, त्याची तयारी चालू आहे. सर्वप्रथम खेळी ज्या घरातून निघतात त्या घराला गादी असं म्हणतात आणि आता त्या ठिकाणी 5 सुवासनी खेळींची पूजा करणार आणि त्यानंतर ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये पहिली थाप मारली जाईल. त्याच्यानंतर गावच्या गावकऱ्यांकडे तिकडे पहिली थाप मारणार आणि त्यानंतर गुरव आहेत त्यांच्याकडे थाप मारली जाईल. असे एकूण 3 थाप मारले जातात आणि त्या 3 थाप मारल्यानंतर गावकराची थाप आणि गुरव थाप ह्या 2 थाप महत्त्वपूर्ण असतात. आणि त्याच्यानंतर देवखेळी जातात गावच्या सीमेवरती, तिथे नारळ ठेवतात. गादीवरची पूजन आणि आरती तर झाली आणि आता गादीवर नारळ दिला जाईल.
तू गादीच्या मार्गात उभा राहा. आज ह्या गादीवरून खेळखाना सोडलेला आहे.
आज आता परगावी जाणार आहे, सर्वांना सुखाची संभाल, काही अडचणी असतील दूर करून टाक. खेलखाना सजलेला आहे, नावाजलेला आहे, सर्वांचं नाव लौकिक करून घे. पिढी त्याच्यावर राखण 70 साया काही इड्यापिडा असेल तिकडे घालवून टाक. सर्वांची मदत मन जुळू दे, सर्वांना आनंद दे, सर्वांना सुखाची जसे इथून घेऊन जातोय ते सुखाची घेऊन ये. या नारायण तुला ठेवलेले आहे तो मान्य करून घे. चौका महादेव म्हणजे मान्य वरदान की काकी वागदान नवल्या पावल्या तुम्ही तुमची माता बाय माझ्या अशी उभी राहा. तुझे आज गादीवर खेलगडे सजलेले आहेत, खेलगडे आता तुझ्या करवी बाहेर निघालेले आहेत, परिसीमेच्या बाहेर जाणार आहेत. त्यांना सर्वांना सुखाची संभाल, जसे आनंदाने इथून जात आहेत तसे त्यांना आनंदाने परत घेऊन ये. तू इतर गावी फिरणारी आहेत, तुझा आनंद आहे, तो खेलगाड्यांकर करून घे. ते कुठे हिंदू फिरतील त्याच्यावर राखून नको 70 सया धर. या तुला इथून नारळ ठेवलेला आहे तो मान्य करून घे. चौका चौका सरळ महादेव.
वरदान देवीचा.
नारळ ठेवून झाला, त्यानंतर नारळ ठेवल्यानंतर गुरव यांच्या इथे पहिली थाप मारली आणि आता पहिली थाप मारल्यानंतर आता ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये आलेत थाप मारण्यासाठी. ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये थाप मारल्यानंतर गावकऱ्यांच्या इथे थाप मारणार आणि मग नंतर सीमेवरती नारळ देऊन भोवणीला सुरुवात करणार.
वरदान देवीचा च्या चरणी नतमस्तक होऊन आज सन्मित्र लोका मंडळ पालपेणे, मी या सन्मित्र लोका मंडळाचा अध्यक्ष भालचंद्र लक्ष्मण मांडवकर आपणास प्रस्ताविक आमच्या मंडळाची माहिती आपणासमोर सादर करतो की गेली 35 वर्षे आम्ही या देवीच्या नावाने भार भोवणीसाठी आपण ह्या देवीचा सांजशृंगार घेऊन फिरत असतो अनवाणी पायाने. सर्वप्रथम आम्ही आमच्या गादीवरती त्या दिवशी तिथे शृंगार परिधान करून त्या दिवशी तिथे त्याची आरती ओटी भरली जाते. त्याच्यानंतर आम्ही गादीच्या इथे सर्वप्रथम देवीच्या नावाने नारळ वगैरे दिला जातो आणि त्याच्यानंतर परत गुरुवांचा जो मान आहे तिथे पहिली थाप मारली जाते आणि तिथे थाप मारून झाल्याच्यानंतर परत आम्ही मंदिरामध्ये येऊन मंदिराच्या आपल्या देवळामध्ये ती थाप मारली जाते. त्याच्यानंतर आम्ही परत गावकऱ्यांच्या घरी जाऊन परत त्या गावकऱ्यांच्या मानावर थाप मारली जाते आणि त्याच्यानंतर आम्ही भवनीसाठी बाहेर जात असतो. भवनीसाठी बाहेर जात असताना आम्ही जवळजवळ इकडून साखरेआगर, हेदवतट, वेण्णेश्वर, कारूळ, पालसेत, वरवेळी, जानावळ, शृंगारतळी, तसेच अजगोली, पाटपांडणाळे, आरे, बाकी वेलदूर असे गावं आम्ही ह्या घेत असतो. जवळजवळ 7 दिवस आम्ही खेळी बिना अनवाणी बिना चप्पलचे फिरत असतो आणि या आपल्या वरदान देवीच्या नावाचा जयघोष गुणगान सर्वत्र आम्ही करत असतो. आम्ही जेव्हा इथं गावातून आमच्या बाहेर पडतो तेव्हा सीमेवरती आम्ही नारळ दिला जातो की आपल्या जाणाऱ्या सर्व खेळ्यांच्या कृपादृष्टी आपल्या देवीची राहावी, आपल्या सीमेची राहावी, यासाठी तो सीमेसाठी आपण नारळ दिला जातो आणि त्याच्यानंतर सीमा पार केल्याच्यानंतर आपण पुढे भोवणीला सुरुवात करतो. आणि तसंच ज्या दिवशी आपण रिटर्न येतो तेव्हा दुसऱ्या सीमेवरती आम्ही आत भोवणी करून आल्याच्यानंतर परत सीमेला नारळ दिला जातो की जे जे काय आपल्याकडून या 6-7 दिवसामध्ये काय चुकी वगैरे काय झाली असेल ते माफ करण्यासाठी देवाला साकडं घातलं जातं आणि त्याच्यानंतर आम्ही परत घरी येतो आमच्या गावी. आणि ते सीमेवर परत आल्याच्यानंतर आम्ही तिथून घरी आल्याच्यानंतर होळीला आग लावली जाते आणि तिथून परत आम्ही शृंगार वाजत गाजत परत आपल्या जे गुरु असतात त्यांच्या घरी परत थाप मारली जाते आणि त्या दिवसाची म्हणजे भोवनीच्या कार्यक्रमाची त्या दिवशी सांगता केली जाते. धन्यवाद.
मंदिरातली थाप मारून झाले, आता जात आहेत गावकऱ्यांच्या इथे थाप मारायला. ती शेवटची थाप असेल, त्यानंतर सीमेवरती नारळ दिला जाणार आहे.
पहाटेला आला, उषकाळ झाला, कोंबड्याने बांग दिली, गाव जागा झाला. कोंबड्याने बांग दिली, गाव जागा झाला.
आता गावातल्या थाप मारून झालेल्या आहेत, 3 थाप, आणि आता सीमेवरती निघणार आहेत गावच्या. तिकडे सुद्धा नारळ देतील आणि पुढे ते भोवनीला जाणार आहेत. पहिलं गाव तेव्हा साखरी आगर घेणार आहेत. तर चला आता ह्यांच्यासोबत सीमेवर जाऊया. हे पाठीमागे दिसत आहेत. भोवनीला आता जाण्यापूर्वी नारळ दिला जाईल. तर तिकडे आलोय पालपेणे गावच्या सीमेवरती. हे सगळे खेळी आहेत समोर.
बाई सीमाबाई, हे तुला या सुवर्णफळ ठेवतोय. आज आमचे खेळी आज बाहेर पडताय, सीमेच्या बाहेर पडताय, तुम्ही तुला सुवर्णफळ ठेवलेलं आहे, आपलं मान्य करून घे. काय जरी चुका जरी झाले असतील तरी तुला माफी कर. आज सीमेच्या बाहेर पडून ते खेळी आपले सुखरूप आले पाहिजे अशा पद्धतीने तुला हे सुवर्णफळ देतोय. ह्या सगळे तुला हे सुवर्णफळ देतोय, ते आपलं मान्य करून घे असा तुला.
तर मित्रांनो, भोवनीला सुरुवात तर झालेली आहे. सन्मित्र लोककला मंडळ पालपेणे मांडवकरवाडीत. आणि सर्वप्रथम सन्मित्र लोककला मंडळ यांचे खूप खूप धन्यवाद, कारण त्यांनी माझा छोटासा सत्कार केला. तर मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओत काही चुकी झाली असली तर मला माफ करा, कारण मी सुद्धा प्रयत्न करतोय की बाहेरच्या गावात जाऊन बाहेरच्या गावातील Shimga महोत्सव कसा असतो तो दाखवण्याचा. तर आजची व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया अशाच एका पुढच्या नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इथेच थांबूया. काळजी घ्या.